सकाळ सकाळी परीची तर देवपूजा करायचं चाललंय. आज दमली आई ना, आई दमले म्हणून छान असे हे बघा देव मानते. आणि परिचयाला काय म्हणजे डॉक्टर हो?
परीला अजून 2 वर्ष नाही.
नाही.
2 वर्ष कालवा करायचा नाही आता.
बाबा दवाखान्यात न्या, दवाखान्यात न्या.
काय
काय परू इकडे बघ काय.
मोजायचं फक्त.
<laughs> नाही, सईच कसं काय मग?
हा.
काय नंबर लावला तुम्ही आधी?
नंबर लावला होता अगोदर.
होय सोनू इकडे का?
26 नाही, दीदीचा 27 होता.
हा किती? आणि ट्रीटमेंट करायला गेलं, एकाचं झालं एकाचं. बघू तो दात. मग हे असे तारा का लावलं नाही तिकडे ने?
तिथं काय परत
अजून
अगं आ
करते अजून.
लावायचं आहे.
ट्रीटमेंट चालू आहे, आत्ता केलं ते.
बघा हे सुळे दाताला, राक्षसी दात, राक्षसी दात.
सुळे दात आले आता.
आ
सुळे दात आल्यावरच ट्रीटमेंट चालू करते. हिचं सुळे दात अजून यायला टाइम.
म्हणजे हिच्या सुळे दात आल्याशिवाय ट्रीटमेंट होत नाही का?
सुळे दात ठेवते ती, त्या खालचं दात काढते ती.
माझा अजून यायला इथलं.
हम्म.
हो.
दात
<laughs> सगळे विचारायचे हो ट्रीटमेंट कधी करताय, कधी करताय.
लवकर करत नाही ते, वय असते त्यांचं, ते 13 वर्षात पुढं करते ते. तुझंच असते.
बघा.
मला तर 12
सकाळचे वाजलेत बघा 9:30. मी तर काय तयार झालं नाही काय नाही, म्हटलं चेहरा राहू दे दाखवायचं.
13.
अशी भाजी करून घेतले, वाटाणा मिक्स, एक वांग घातले कारण की वाटाणा खूप कमी आहे म्हणून. आणि बंद केला गॅस, चुलीवरती ठेवणार आहे. इथं सगळ्यांसाठी परत याचा चहा ठेवलाय. चहा छान उकळते.
काय करायचं, जाऊ दे, आपल्याला काय बघायचं केलं काय.
काय झालं
तो दिली म्हणते.
विनाकारण कुठं होतं.
बाळा? तुमच्या दातासाठी पिलू. आपले एक अमेरिकेतल्या ताई आहेत, इतकी काळजी सई परीची, इतकी काळजी योगिता ताई आहेत.
हं, हं,
त्यांना दाखवायचे दात. पण आता सई शाळेला जाईल म्हणून म्हटलं चला पटकन ह्यांचं शूट करून घ्यावं.
हं,
तर त्यांचे पण दात सेम सईसारखेच होते.
हं,
परी तोपर्यंत त्यांनी तुला काय सांगितलं माहिती का? दातावरती इथं गालावरती मालिश करायचं म्हणे ते. इथं हनवटीला असं मालिश करायचं सारखं दातावरती, म्हणजे थोडं होईना आत जाते ते म्हण. त्यांचे सेम सईसारखे दात होते म्हणून ते मालिश करून करून म्हणजे एक प्रकारचं सेप येतो मग ते दाताला.
हं.
तसं कर. तू कमेंट वाचली नाहीस का आजीच्या मोबाईलवर मी गेल्यावर? हा
नाही.
मी मुंबईला जायच्या दिवशीचा ब्लॉग म्हणजे कुठला आला हो? त्या ब्लॉगला बाबा कमेंट
हम्म.
माहिती.
परी करते, सांगेल तसं का नाही. नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओला खूप लेट झाला ब्लॉग करायला. मग दुपारचे बघा 12:45 वाजत आले आहेत. सकाळी ना खूप म्हणजे असं गडबड गडबड, कारण की पोचलोच आम्ही इथे 3:30ला, पहाटे 3:30 3 वाजले होते. लवकर झोप आली नाही, परत झोप लागली, उठायला 8:30 9 वाजले. गोंधळून गोंधळून गेलेले. तरी आईंचा आधार इतका आहे ना, खूप आधार आहे. मी उठोस तर सईपरीची आंघोळ झालेली आणि म्हणजे पुढचं म्हणजे जे काय आपलं अंगण आईंचं झाडायचं झालेलं होतं. पटपट चपाती भाकऱ्या आई तर करतेतच मदत, ते सगळं केलं. भाज्या तरी बघा परीच्या डब्याला सईच्या डब्याला सुकी भाजी बनवायची झालीच नाही, तर रस्सा भाजीच केले होते. पोरी समजूतदार आहेत. एक नेलं शेंगदाणे चटणी, एक नेलं जाम, त्यामुळे काय टेन्शन नाही. आई राहू दे म्हणाल्या. आणि देवपूजेचं जर बोललं तर देवपूजा म्हटलं परला बाई तू आज कर म्हणलं. काल सईनं केली होती गुरुवारची पूजा, म्हणली आईनं म्हणजे आहे आपली दररोजची पूजाच केली होती सईनं, काही हरकत नाही, मुलं मदत केले पटापटा. आणि आज कसं जतची यात्रा म्हणजे आजपासून चालू होते. जत आम्हाला खूप जवळ पण आहे, म्हणजे नणंद असते आणि तेव्हापासून जेव्हापासून नंदेचं लग्न झाले ना तेव्हापासून आम्ही त्या देवीला जातो. पण माझ्यापेक्षा आधी झाले त्यांचं लग्न आणि त्याच्या अगोदर माझ्या माहेरकडनं मी जायचे, तर माझ्या माहेरी पण जत यायला आहे ना त्यामुळं. आणि अक्काचं लग्न पण खूप दिवसापूर्वी झालेलं आहे, तिच्याकडे गेले की आम्ही या यात्रेला जायचो, त्यामुळे जतची यात्रा मला लहानपणापासूनच माहिती आहे. काल एकादस, आज बारस, बारशी दिवशी यल्लमाईचा दरवाजा उघडतो, आजपासून नैवेद्य चालू असतं. आणि आमच्या इथं ना पादुका आहेत यल्लामाईचे, एका रानात आहेत ते, तर तिथं आम्ही सगळे आज नैवेद्य दाखवतो. इथं नैवेद्य दाखवले की जतपर्यंत पोचते म्हणे, मग ते नैवेद्य केलं सगळं. आणि आई आणि चालत जाणार होतं सगळेजण, परत शेजारच्या आत्या, परत आमच्या शेजारच्या दोन जाऊबाई, आई सगळेच निघाले. तर म्हटलं चला आपली गाडी आहे, चालत जाण्यापेक्षा गाडीतच जाऊ. विशेष म्हणजे मी खूप म्हणजे खूप अति दमलेले आहे, 2 दिवस जर लगातार प्रवास प्रवास चालू आहे ना, त्यामुळं वातावरण दाखवतो तुम्हाला बाहेर, इतकं जबरदस्त खराब वातावरण आहे, खूप खराब वातावरण. जर बघितलं जो प्रवासाचा दगदग झाले ना, उलट जास्त अंग पण दुखायला लागले आणि जे आधीच दुखणं असतं ते पण दुखणं बाहेर निघायला लागले आणि करमत नाही अशा दमट वातावरणामुळे. आईच आमच्या 2 हेलपाटं झालं वर मिरचीला, व लग्न जायच्या अगोदर जी मिरची तोडली होती त्याला सुरकुत्या पण नाही, काही नाही, हाय असंच आहे लगातार आभाळ येते आई म्हणतो ते. तर चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. भरपूर असं कचऱ्याला कमी नाही, पाला पाचोळा इतकं पडलंय, वारं पण सुटले, गार हवा पण सुटले आणि आभाळ पण आलंय. वातावरण जर बघितलं ना खूप अतिबाद असं वातावरण आहे. गंगू बोलवती, बाहेर बघितले की चालू करते गंगू. तर कपडे वगैरे सगळं धुवून झाले, लकी बसलाय लांब. खराब, खूप खराब वातावरण आहे. आणि आई गेले त्या बघा वर मिरच्याला झाकते त्या का काढते त्या काय माहिती आता. मिरची भरल्याच व्हय, ही एक मिरची आहे. हा आहे ना, ते येत नाही पाऊस आई हो. कुठला कुठला घेऊ, हे घेऊ काय,
ही वल्या इथं ठेवूया.
ही घेऊन जाऊ काय खाली?
ही घेऊन जाय आणि ती मी घेऊन येते. ही ठेवते.
मिरच्या अजून राहिले त्याला आई व.
वली आहे.
हे बघा काहीच मिरचीला सुरकुत्या सुद्धा नाही ते अजून. आई ही वल्यामध्ये ही ठेवूया की. आ
परीने मी इथं ठेवलं. हा भिजेल काय?
नाही भिजत, पाऊस तर येऊ दे आई. चला हे मिरच्या मी घेऊन जाते आता खाली.
घेतलंय सुट्ट?
नाही तुम्ही ह्यांच्याकडनं घेऊया.
हा?
राहू द्या देवाला उधार, अशात आहे देवाला उधार.
असं ते चला की नैवेद्य. तर एका झाडाखाली उगम पावलेले हे यल्लामाईचे पादुके आहेत. फक्त ना ह्याला थोडासा निवारा पाहिजे. तर ह्या आजोबांना विचारलं, तुम्ही निवारा करून घ्या. तर गावचे पुढारी लोक करून देणार होते. तर जे करून देणार होते तेच एक्सपायर झाले ना, त्यामुळे ते काम अर्धवटच राहिलेलं आहे. आता बघू कोण मनावर घेते तेव्हा आपल्या देवीला निवारा होईल. निवारा झाला की नाही थोडंसं बरं वाटेल आणि म्हणजे ह्या देवाची अगदी छान अशी व्यवस्था होईल. आणि झाडाखाली देवस्थान असल्यामुळे बरेच पालापाचोळ असतो. आदल्या दिवशी पुजारी काका पूर्ण साफसफाई करून घेतात आणि ज्यांना जतला जायचं होते त्यांनी येथेच परड्या भरून घेतात. जसं की बघा 2 परड्या होत्या. आम्ही विचारलं एवढ्या कशा कमी परड्या आल्या, तर ते म्हणाले की आता बघा सगळे कामवाले आत्या आहेत, तर कामाला जाऊन दुपारी 2च्या नंतर ते परड्या ठेवतात, मग त्यातून काय लोक येऊन भरतात. तर काहींनी 2 परड्या असंच झाडाखाली आणून ठेवलेलं होतं. बरं झालं म्हटलं, 2 तर 2 परड्या आमचं भरायचं चाललंय. ज्याला जसा वेळ मिळेल तसं सकाळपासून ना परड्या आणि देवाला आपलं नैवेद्य पाणी करून बरेच जण गेलेले होते. तर आम्ही पण चौघे एकत्र आलेलो होतो. तर हळदी कुंकू तर सगळं. कोण कोण आहेत काका?
याला माय आहे, अंबाबा आहे, तायबाय आहे, काशीबा अशी ती पहिली जी म्हण आहे ती सगळी द्याव आहे ती.
मग बहिणीशने पुढे मागं बसवलंय.
मग आता ही मेन इथं, मग आता हिथनं ही नव वळीने ही पाच बसले.
3 5 हे बहिणी आहेत त्या व्हय?
हा, मग ह्याच्यावर ही दगड नारळ फोडायचा ह्याच्यावर.
त्याला फोटो दे की कांचन.
हा हा हा
फोडा त्याच्यावर.
नाही, नारळ नारळ.
हा हा हा. आई आई आई, बापरे.
कुठं?
अशी महेश बोला बोला, महेश बोला येते नाही काढायला. संध्याकाळचे 4:30 वाजले आणि तुम्ही म्हणचाल अश्विनी आता मोबाईलकडे बघत नाही, तर मी बघते बघा आपल्या नारळाच्या बुंद्यात भला मोठा खूप मोठा साप आहे. तर म्हटलं दुपारी ह्यांनी म्हटलं थोडंसं आराम करा अश्विनी. आराम करायला म्हणजे आराम काय झाला नाही, बरेच आपल्या जावा वगैरे गप्पा वगैरे मारत बसलेलो. तिथून एक अर्धा तास आराम केला. म्हटलं आता चला बागेतलं भरपूर असं पाला पाचोळा हे बघा भरपूर पडलेलं आहे. तर हे सगळं क्लीन करावं, झाडावं आणि सहज वातावरण दाखवायला गेले तर आपल्या नारळाच्या बुंद्यामध्ये खारुताईचा आवाज खूप येत होता. खारुताई, त्या खारुताईला खाली अजिबात ते साप येऊन देणं. इतकं मोठं साप आहे, खूप मोठं साप आहे. तर ह्यांना म्हटलं कोणाला तरी फोन करा, कारण की नेहमी बघा सई परी येथेच बसतात, झाडाखाली खेळतात. मी किती वेळा परीला सांगितलं असेल झोक्यात बाई खेळू नकोस, झोक्यात सारखी परी खेळत असते माझ्या.
अंगावर काटे आलेत माझ्या. बोलू पण वाटेना मला, भीती पण वाटाले. आणि ते सापाला सोडून घरात जाऊ वाटेना, कारण की बघा आता आपण येथेच बसतोय, उडतोय, पोरं इथंच खेळतात. कसं करायचं आई?
हाय का?
हाय ते लय मोठं.
काय येडीच आहे भाऊ.
सायकल, सायकल पडले, सायकल पडले, सायकल. शेपूट बाहेर आलाय. तुमचं कसं लक्ष गेलं म्हणते मी.
ते वरडा लागलं होतं का तुझं?
खारत आहे का? कसं वर कसं गेला असणार हो? आणि निमुळतं निमुळतं परला मी किती वेळा सांगते झोका खेळू नको म्हणून.
अगं, मी आता मिश्री घेऊन येऊन बसते रोज.
बसत जाऊ नका आई, खरं शपथ सांगते तुम्हाला, माझ्या अंगाला काटा यायला लागलाय. ते चुचू चुचू चिमणी वरडते त्या, खरं आहे. रोज चुमचू चुचू चिमण्या वरडते त्या बारीक चिमण्या.
हा बाय.
कसं करायचं विठ्ठला, हे पांडुरंगा.
आला खाली?
नाही हो, वरच आहे, वरच आहे.
खाली आला त्या खारोटीला धर.
हो का बसलंय? शेपूट दिसते का?
कुठं आहे खाली?
ती काय शेपूट बाहेर काढून बसले की आई?
हा.
ती काय शेपूट बघा, तुम्हाला दाखवते झूम करून. शेपूट आहे बघा इथं. कसं करावं, काय करावं, काय कळना. निवांत बसलाय.
वर कसं गेला? मोठा आहे की?
लय मोठा आहे असा असा.
मग
आवाज करू नका. हो आई, शेळी मगापासून वरडते शेळी. मी दोनदा बाहेर येऊन वैरण टाकून गेले की शेळीला.
हा, वरडत ते.
हा, मला वाटलं त्याला खायला पाहिजे का वाटलं खायला शेळीला.
तेच इथनं गेलेलं आहे ग.
हे देवा पांडुरंगा. आणि तू झाडावं म्हणलं सगळं.
हे ना कसा बघितला?
अहो मी झाडा लागले होते, झाडून काढत होते, झाडून इथलं.
हा, बर.
खारुताई आवाज करायला लागले तिथं, खारुताई वर अडकल्या. आवाज का करू बघतोय, वळ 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 करायला बारीक. खारुताईला खाली येऊ देना, खारुताई वरडा लागल्या, त्यामुळं कळालं आम्हाला.
आता धरते ग.
हो का, हो का, खारुताई पण काय येडी बाई आहे ग बाई, बिचारी ग, एवढी एवढीशी ग.
दुसऱ्या ह्याच्यावर
हो काही खारुताई वरती
ते
खारुटीनं दुसऱ्या
अडकले.
तोंड आलं बाहेर, तोंड आलं बघ.
झाडावर जायचं ना.
गुरुदत्त, गुरुदत्त श्रीहरी, पळायला जागा सोडाय आपल्या सगळ्यांना. आपलं का? हो हो, या की इकडं, या की, भीती वाटायला लागले. अहो जिबळ्या चाटा लागल्या, या की.
चहा ठेव जा. चहा ठेव जा, चहा.
ठेवते, या तुम्ही पहिले, भीती वाटते या. शिळी म्हणूनच वरडत होती व गंगू माझी लय शहाणी आहे ग बाई, मुख्य प्राणी लय शहाणे असते ते. म्हणजे गंगू बाई माझी राहते एकटीच बाहेर. खरंच.
मरण काय? तिचं मरण आलं काय का?
कुणाचं?
खारुटी.
खारोटीचं मरण आलं असेल ग बाई.
मग
<laughs> मला लय गेलं कसं असणार आहे का माहिती.
मांजरानं खारोटीचं शिकत आणून टाकलं, खारोटी पकडल्यावर.
ते सांगते तू.
खाट खाली.
खाट खाली होत, खाट खाली ना.
परवा दिवशी.
हा.
ते बघा कसं लागलंय बघा की कॅमेऱ्यामध्ये दिसेना तुम्हाला सांगते.
म्हणून म्हणते खारोटीचं मरण आलं.
इतकं मोठा साप आहे.
खारोटी बघायला.
मी शूटिंग करायला लागले आणि बरोबर आता अर्धा पाऊण तास झाला, अर्धा पाऊण तास. असा मोठा.
मला खाल्ल्या ना ते बाई.
खारुताई येऊ दे ना हो खारुताईला. चला हो, ही मनू काय गोंधळ करणे म्हणजे झालं आमचे. हो काय, किती मोठा साप आहे. बापरे. लय मोठा आहे. हो, तेच तेच साप आहे. कसं गेला जरा वर का ते खारुताईला येऊ दे ना हो. खारुताई वर झाला. काय होतं जीव केवढं ते जीव केवढं
आलाय खालती बघा मान.
केलीस तर बघ गुरुदत्तात्रय शपथ आहे तुला.
आली की माझ्यावर काय होतंय बघा कुठे बघते.
मग आमच्या मनूला कसं वाचायला ये मनू, मनू ये बाई, आपली डाळ शिजत नाही, या बघू या.
थांबा, दंगा करू नका, येते कसं तुझे थांबा, खाली बसा.
बसून काय करू हो, भीती वाटायला पाऊस
नाही ते मग येते का तुम्हाला येते का
पडायचं येत नाही हो मला गुडघे.
पैसा मी नाही.
काय करावं ग बाई माझ्या बाई.
म्हणून खाली काय आली?
मनू भ्यायला लागली.
या वाटते पुढे कसं लागले अश्विनी.
नको, किती मोठं साप आहे हे बघा, एक वावभर मोठा साप आहे. आता मी नको बाई काठी बिटी तुम्हाला नको बाबा. होय व नको बाई, वर कट्ट्यावर चला बाई, नको बाबा,
अरे काठी मग आल्यावर काय करणार?
लाकूड.
नको बाबा.
इथं दिसते बघा इथं.
काय करायचं गुडे, तुला ये वाटायला निम्मा आले खाली. नको ग बाई. आई आई ना आमची वर चढ म्हणा गुडे पहिला तू
नाही म्हणून वर जावं.
वर जावं ना, आजीला पळायचं कळायचं ना आमच्या.
ते इकडे येत नाही खरं.
दरवाजा बंद आहे का?
होय होय, बंद आहे.
मारायला बी नको, मरायला बी नको. वाट द्याव देवानं त्याला, आम्हाला मोकळं त्यालाही मोकळं.
ए आई,
ह्या आमची आई बघ,
अगो बाई, तिकडे काय केलं ते म्हणून
आई, आई,
आई ऐकू जात नाही आईला, अवघच गेले बघ आजी.
ऐकू जात नाही. गुढी बोलव, गुढी बोलव गं.
काय तरी आईच असते.
ते काठी बाहेर गेले असेल अहो.
कशाला काठी.
त्यांना वाटलं
पिक्चर मधलं सीन आहे आमच्या घरी. रामफळावर चढलाय आता, बघायला लागलं इकडंच.
दिसला का हा हल्ल्याला लय मोठा होता की अहो.
ओ काय तर रामफळावर आलाय.
कसं खाली आले
रामफळाचं झाड बघ, रामफळाचं तारपशी तारपशी दिसलं का?
माग
कुठे?
अगं बाई, तो बसून दिसत नाही पूर्ण.
रामफळावर
साप अडकून बसलाय. ग्रीन आहे.
नाग निघाला.
अगं असं असं
हे नागिन कशी असते?
काळा कुठे आहे घ्यावा अश्विनी?
हा खारुते गिळले काय?
टीव्ही.
थापी दिसते ना इकडं आतमध्ये. त्याच्यावर बसवलं ना बघ.
आहो अशात आहे ते, खारुताई गिळले म्हणून त्याला उतरायला येणं झालंय.
नारळाचं नारळाचं नारळाचं
एक खाल्ल्या एकाच्या मागं लागलाय अजून.
हाय.
हे बघा आता नारळाच्या झाडावर येऊन बसलाय. एक तास झाला लपंडावचा खेळ.
ते हलतच नाही,
ती ही खाल्लंय काय खारुताई, एक खारुताई खाल्लंय
मरत नाही ते.
काय ग म्हणते आणि
आणि एक खारुताई मागं लागलंय.
काय?
पण पाणी मागून देणार नाही. होय हो, पाणी मागून दे मा.
नाही ग बाई, किती आहो मी नाही तसल्या ह्याच्यात बुळकात हात घालून घालून साफसफाई करत्या.
चालले बघा ते. चालले असेल.
काय सांगायचं तुम्हाला.
आता चालला खाली.
मनू पण लागल्या माग. आणि आपला साप आहे.
काय अवघड झाले बाय. तुझी आई भीती किती पळ गेली जवळ.
हो का, इकडे आहे.
हा साप आहे.
उतरला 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 उतरला
इकडे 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 इकडे.
उतरला उतरला. बुळकात गेला, कुठे गेला बघायला पाहिजे व. हे काय गवतात गेला, सांगायला पाहिजे सुमन आत्याला त्यांच्या ह्याच्यात गेलाय.
बाहेर बाहेर. बाहेर जा, बाहेर जा.
ती चाललाय तीस का?
हा
ए, ते बिळा आहे ते.
गेला गेला. संध्याकाळचे 7 वाजले बघा. आणि तुम्हाला माहिती आहे त्या सापामुळे इतकं उशीर झाला ना, खूप असं उशीर झालं कामाला. तर त्याच्या त्याच्या वाटेला तो गेला आणि एक टेन्शन गेलं. जसं की बघा मारायला पण नको आणि म्हणजे कुठं गेला कुठं गेला असं म्हणायला पण नको. तर त्याच्या त्या मनाने त्याला खाली उतरायला बरोबर 2 तास लागले. असं करत तर बरेच लोक जमा झाले, शांतच होतो तरी. तर बघा आज भरपूर ह्यांनी भाजी आणलेल्या आहेत. तर आमच्या मळ्या शेजारच्या आत्याने बघा शेपू दिलेले, आईने आता बसून निवडलं. खूप दिवस झाले शेपू खाल्लंच नाही, मी श्रावण महिन्यात शेपू खाल्लेली होती. आणि भरपूर असं कोथिंबीर दिली, परत करड्याची भाजी पण अगदी छान अशी ताजी ताजी भाजी दिली बघा. तर सगळ्या भाज्या आईने नीट करून ठेवले. आणि हे बघा पालक मस्त आहे, पालक पण अगदी ताजी कोवळी लुसलुशीत आहे. तर पालक आमच्या दिराने दिलेले आहे. तर आज बरंच असं भाजीपाला आणलेलं आहे. तर हे सगळ्या भाज्या आईने निवडून मला दिलेल्या आहेत. तर फ्रीजमध्ये मी ठेवणार त्याला. आता त्याच्या अगोदर कुकर लावायचे, डाळ लावायचे मला. तर डाळीतल्या चकोल्या बऱ्याच जणांना माहिती असेल बघा, तुरीच्या डाळीतल्या चकोल्या ते मी करणार आहे. तर तुरीची डाळ घेतली, बरोबर आहे चकोल्याला. परीची उद्या पिकनिक चालू आहे का ना परी? डाळ स्वच्छ धुवून घेतलेले. तर तुरीची डाळ मी शिजवणार, तर छान चकुल्या करणार. खूप बरेच दिवस झाले, मला वाटतं आता एक चकुल्या करून 1 वर्ष झालं असेल. तर मलाच मेन तोंडाला चव लागीन झाले म्हणून म्हटलं काहीतरी बनवावं. तर आणि आईना पण आमच्या खूप आवडते चकुल्या. आणि चकुल्याचं बेत का केले मी हे पण सांगते. ताजी लुसलुशीत कोथिंबीर गेल्या आठवड्यात पण दिली होती दिराने, त्यावेळेस काहीच करायचं झालं नाही, मळ्यात सारखं बायका होत्या त्यामुळं जमलं नाही. आज याला महिना नारळ पण फोडले, ओलं नारळ लसूण खोबरं भरपूर वापरणार चकुल्याला. आणि बारीक कांदा, कांदा नाही घातला तर पण चालतंय, शक्यतो कांदा घालायचंच नाही. बारीक टमाटर ना मी फोडणीतच घालणार आहे, जेव्हा आपण चकुल्याला फोडणी देतो ना त्यावेळेस, किंवा डाळीत घातलं तर पण चालतंय. तर मी बोलता बोलता विसरलेच बघा.
तर अशा चकुल्या खायला ना गरम गरम छान आपले खडे मसाले वगैरे घालून करायचं, एक नंबर असं लागतंय. चला ह्याच्यासाठी अगदी घट्ट असं कणिक मळून घ्यायचंय. तर जसं आपण चपाती करतो ना त्या प्रकारे कणिक चालत नाही, अगदी घट्ट असं कणिक मळून घेते आणि ही डाळ शिजवून घेते. आणि डाळ शिजल्यावर मी तुम्हाला दाखवते ही रेसिपी. टमाटर पण टाकून घेते, कारण की टमाटर डाळीमध्ये जी शिजवायची चव असते ना ती परत चव अजिबात नसते. तर आपलं कुकर होईपर्यंत कणिक आणि लसूण, खोबरं आणि आलं हे सगळं बारीक करून घेणार. एवढं नाही लागत मला, जेवढं लागते तेवढं मी घेणार, बाकीचं फ्रीजमध्ये आपल्या भाजीला ठेवते. तर ह्याच्यामध्ये आलं हे पण मी बारीक करून घेते. ओल्या नारळामुळे खूप छान टेस्ट लागणार आहे ह्याची. परे उद्या कुठं चालले सर सांग?
कोल्हापूर, पन्हाळगड.
हा इकडे या ओ. हा हा
पन्हाळगड आणि लक्ष्मीच्या मंदिरात, शाहू पॅलेस.
हा हा उद्या परी कोल्हापूरला यायला, आपल्या कोल्हापूरला बरेच आहे का नाही? हा <laughs> परी कोल्हापूरला चालली उद्या. परीची पण सहलीची बरीच तयारी करायची आहे. ती मनाने काय काय केली पण म्हटलं सविस्तर तुझं झोपतानाच करूया, गडबडीत गडबड नको. चला चला कणिक मळून घेते मी आधी. माझं इकडं कणिक मळणं आणि लसूण खोबऱ्याची तयारी चालू आहे. तर सकाळच्या परीच्या तयारीसाठी बघा काय गोष्टी असं वर ठेवले, जसं की बघा डाळ वगैरे का भरणी वर ठेवले मी तुम्हाला सांगते. आणि काय गोष्टी तिला द्यायच्या गोष्टी ते सगळं असं जवळ ठेवले किचनमध्ये. पटकन मला म्हणजे संध्याकाळी थोडीशी तयारी करायला बरं. डाळ कांदा वगैरे करायचा आहे नाश्त्यासाठी, म्हणजे 2 डबे द्यायचे आहेत परीला, त्यामुळे ते सगळं तर वरती काढून ठेवले. बघितलं की मला पटकन लक्षात येईल. तर चला लसूण खोबरं वगैरे सगळं करून घेते. आणि कालचा कंटाळा जो आलाय तो कंटाळा काय आणखी इतकासा गेला नाही, घालवावा लागतंय परीसाठी. परी सारखी म्हणजे मागं मागं आहे, आई काय करून देते की सकाळी काय करून देते की. तर अजून विचार करायचा आहे. डाळ तर 100% आहे, डाळ कांदा बनवून द्यायचा सोलापुरी. तर बघू तयारी काय काय होते ती.
त्याचं जेवण नको का?
हाय की, हाय की पावभाजी.
पावभाजी थोडं जेवण म्हणते ते.
संध्याकाळी येतात. अहो आई, मुलांना बाहेरचं सकाळी जर खाऊ घातलं तुम्ही
उलटी ग उलटी.
किती जर झालं तर ती शेवटी तेलकट आहे. मग हिला तेच म्हणलं, ताजा पालक आहे, तुझं बी होतंय, नंतर आमचा नाश्ता होतोय, <laughs>
माझा डबा पण होतोय.
सईचा डबा होतोय, भाजी लागत नाही काय नाही, आपलं पालक पराठे दिले विषय संपतय, आमचा बी विषय संपतय. पण भाजी चपाती आहे की मसूर डाळीचा डाळ कांदा सांगितले,
भाजी चपाती आहे.
हं.
लक्षात राहायचं नाही, डाळ रात्री निवडून ठेवते.
आम्हाला सांगितलंय थालीपीठ किंवा शेंगदाण्याची पोळी, नाहीतर कुठला तर पराठा.
सकाळीच सगळा स्वयंपाक करावा लागणार ना?
असं कुठला तर पराठा, शेंगदाण्याची पोळी,
शेंगदाण्याची पोळी देऊ दे का चपाती द्यायची?
नको,
पालक पराठा, नाश्ता
हा हा.
लय गोड लागतंय ग.
नाश्ता
हा हा.
मला नाही खाऊ.
गेल्यावर सोनूला दिलं तसंच आणली सगळं, खाऊ वाटत नाही.
काय ग, काय दिलं?
शेंगदाण्याची पोळी किती 8 तासानं केलं.
प्रवासात खाऊच वाटत नाही.
पराठा कसा रोल केला आपलं चवीनं खायला येते.
हं.
सगळं साहित्य आणले तर आई म्हणल्या लाटून देते. धड जाड पण नाही आणि पातळ पण नाही, आपल्या चपातीसारखी अशी हे बघा, चपाती लाटायची आणि अशी हे बघा अशी चौकोन लाटा, त्रिकोण करा, तसं ह्याचे काप करायचे. तर सई परे असतात मत्तीला, पण त्यांचा कालवाच लय चालू आहे, त्यामुळे दोघीला पण घालवलं आत. तिला म्हणलं सहलीची तयारी कर. तर सईचं काय तर आत गुलाब पाणी का काहीतरी बनवायला लागले. अशा पद्धतीनं आता सगळे बारीक बारीक कसं पाहिजे तसं पीस करून घ्यायचं. हे बघा चकुल्या तर केल्यानंतरच दाखवते. अशा पद्धतीने. खारू त्याला आई, खारू त्याला खाल्लंय ती.
हा. दुसरी खारत आहे.
ती मेली नाही काय?
हा, दोन.
अगो बाई, आ
दोन.
ती टोचा मारतो तिच्या शेपटीला.
दोन होत्या दोन.
होय.
तिला मारायचं झालं नाही.
अजून एक आहे.
आई तसं भीती घालू नका आई. आणि परुबाई आणि शेवटी मत्तीला. आणि इकडं उकळी फुटायला, चांगलं उकळायला लागलं हे वरण आपलं तिखट, त्यावेळेस मात्र तेव्हा सगळ्या चकुल्या ह्याच्यामध्ये सोडायच्या. सोनू जरा पक्कड आण ग, थोडंसं वाकडं बसलं, आण लवकर. थांब थांब, आण इकडं. काय करली तू? काय करली गुलाबाचं? हा काय चाललेलं असते का माहिती पोरांचं. ओ लागतंय आत्या. आणि हे बघा आपलं उकळते वरण. तर सगळ्या चकुल्यांना मी सोडणार. तर हे बघा असं सगळ्या चकुल्यांना सोडून घेणार. तर दूधवाले आत्या आलेत, म्हणते तर चुलीवरचं खमंग लागतंय. हे बघा सगळ्या चकुल्या तुम्ही आहे असं जरी सोडलं तर आपलं वरण गरम असतंय, त्यावेळेस सगळं सुटसुटीत असं होतंय. आणि दुसरी गोष्ट तर मी बरोबर 7 चपात्याचा मी हे चकुल्या बनवले. तर दिसायला इतकं थोडं थोडं दिसते, पण हे जेव्हा फुगतं ना त्यावेळेस भरपूर असं हे चकुल्या होऊन जातात. आणि पाट अगदी स्वच्छ धुवून पुसून घेतलं होतं, जेणेकरून व्यवस्थित मला कापायला येतंय. तर हे बघा, तर ह्याला छान असं शिजवून द्यायचं आणि रस्सेदार करणार आहे. फुरका मारून ज्या खाण्यात मजा आहे ना ते कशातच नाही, फक्त थंडीची कमी आहे. थंडी पाहिजे होती आज, अजिबात थंडी नाही. थंडीमध्ये गरम गरम चुलीजवळ इतकं छान लागतंय. आणि भात आहे सकाळचा आहे असा, कोण एवढं काय खाल्लं नाही. भात चकुल्या एक नंबर असा बेत आहे. तर चला ह्याला छान शिजून देते, परत नंतर आपण ह्याच्यावरती कोथिंबीर घालू, एक नंबर चव येते. झोपायचं आहे परला, लवकर उठायचंय, लवकर झोपायचंय. आतलं किचन सगळं आवरून आले. वाव.
आई, दरवेळेस मोठ्या पातेल्यात करते ना?
ओ बस झालं आपल्याला एवढं.
एवढा करते एवढा.
तेवढं कसं करते ते वेडा गाव मेजवानी घालायचे.
होय. अगं म्हणजे तेवढा नाही, ओके एवढं.
कोथिंबीर भरपूर. हो
ओके एवढं एवढं पातेलं असायचं.
ए वेडच आहे ना कडेच बनवते.
अगं खरंच ग.
आणि छान वरून कोथिंबीर. जा प्लेट आणि चमचा, जा जा लवकर जा, आजीला पण जेवायला बोलू.
हा.
काय सोनू? हे बघा मस्त आपले चकुल्या रेडी कोथिंबीर टाकल्यानंतर.
धुतलंय स्वच्छ. सई काय गुलाब पाणी करते आतमध्ये. पळाली पळाली. तू काय करणार आहे?
माझ्या मनात एक आयडिया आहे.
तुझ्या मनाच्या आयडिया तुझ्या तुझ्या करा.
चॉकलेट व्हाईट केलं.
व्हेरी गुड. झालं का सोनू? गरम गरम नाही करायचं. तर चकुले आपले तयार झालेले आहेत. तर सईचे म्हणजे ती काय करते दाखवा म्हटल्यानंतर ती म्हणाले की नाही, तर नाही दाखवत, झाल्यानंतर दाखवते म्हणते. माझ्यासाठी बनवते म्हणते, चेहऱ्यासाठी. भरपूर असे गुलाबाच्या कळ्या आहेत, त्या कळ्याचं गुलाब पाणी बनवायला लागली सई. चांगलीच गोष्ट आहे. तर स्मेल तर घरामध्ये एकदम चांगली येते. आई पण, आजी पण यायला ना जेवायला?
बंद.
बोला. तर चला, परीला प्लेटमध्ये देते खाण्यासाठी. आणि तू दाखवणार आहेस का व्हिडिओ एंड करायच्या अगोदर? दाखवणार आहे ना? मग व्हिडिओ एंड करत नाही, परीला देते खायला <laughs> चकुल्या. आणि कसं झालं तिला पण विचारू. खालीच काढूया. परी, असं जवळ दाखव का, किती सुंदर दिसायला लागले बघ, एक नंबर. तर हे बघा.
आई, आपण असं आ?
हो. सूप पाहिजे तुला? सूप पाहिजे प्यायला?
हा.
तिखट आहे.
असू दे.
असू दे.
आई, आपण असं आमटी टाकून कुस्करून खातो ना, त्यापेक्षा छकुल्या लय छान लागते.
लिंबू हो. हा. चकुल्या नाही, चकुल्या.
चकुल्या.
परी काय म्हणते माहितीये का आई, जेव्हा आपण चकुल्या करतो त्यावेळेस छकुला पिक्चर लागायला पाहिजे. कारण का आम्ही जेव्हा जेव्हा ना चकुल्या करतो का नाही का सोनू, बऱ्याच वेळा झालंय.
छकुला. त्यावेळेला छकुला लागतो.
हा, मग ते चकुल्याचं छकुला झालंय आमच्या घरी. असं काही हरकत नाही.
छकुला. चकुला.
चला, आता परी खाणार. आम्ही पण लगेच सगळे ताटं वाट्या घेतो. सईचं आधी गुलाब पाणी दाखवते. तिचं गुलाब पाणी झालं की व्हिडिओचा एंड करणार आहे मी. तर हिचं गुलाब पाण्याचा पसारा बघा, सगळं पसारा पसारा करून ठेवलाय, एवढं क्लीन केलं. परी चल बाहेर घेऊन चल, बाबा गेलं बाहेर, चल लवकर. एक तांब्या पण घेऊन चल पाण्याला. आणि इथं काय करते का मी, गुलाब पाण्याचं चालू आहे साईडला, अजून तिचं चालू आहे, तिचं चालू दे, परत दाखवूया आपण. हे खोकायला लागले, सर्दी यायला लागले, पिकनिकला चालले. वाटी घेऊन या बाबाने.
आई, तरी पण चेकिंग करताना ना मला सोडलं तर बघ.
हा. होय. तर चला, सगळे छान जेवायला बसलेलं आहे आणि परलं तर दिले खायला, छान झाले बोलते. आणि आम्ही पण सगळे इथंच मिळून जेवायला लागले. तर चॅनलवरती का नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळे खूप छान छान कमेंट केलेले आहे. सगळ्या ताईंना मनापासून खूप धन्यवाद. तर चला, गरम गरम चकुल्या खातोय, आनंद घेतोय चकुल्याचा. लिंबू बिंबू सगळं आणले मी बाहेर. तर चला, इथे व्हिडिओचा एंड करणार आहे. सगळ्यांना बाय करा.
बाय.